शिरूर तालुक्यातील पर्यावरणप्रेमी करतायत संवर्धनाचं काम. शिरूर तालुक्यात पर्यावरणाचे संवर्धन करण्याचं काम श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील पर्यावरणप्रेमी गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ शिरूर आणि वन्य पशु पक्षी संरक्षण सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून प्रवीण कुमार जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुक्यात पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने सातत्यानं विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत.
मी प्रवीण कुमार जगताप, निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ शिरूर यांच्या माध्यमातून शिरूर तालुक्यामध्ये पर्यावरण पूरक अशा प्रकारचे अनेक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. विशेषतः या निसर्गामध्ये पर्यावरणाचं संवर्धन होण्याची आज गरज आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, मानवी वस्ती वाढली जाते, त्यामुळे त्या ठिकाणी आज पर्यावरण वाचवणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मग अगदी विद्यार्थ्यांनाही शालेय जीवनापासून एक पर्यावरणाची गोडी लागावी, आवड निर्माण व्हावी, विद्यार्थी जीवनापासूनच पर्यावरणाचं त्या ठिकाणी काम केलं जावं, त्या दृष्टिकोनातून श्री पांडुरंग विद्यामंदिर विठ्ठलवाडी येथेही या पर्यावरणाचे धडे विद्यार्थ्यांना दिले जात आहेत.
विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिरमध्ये कला शिक्षक प्रवीण कुमार जगताप हे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम करत असतानाच पर्यावरणाचे धडे गिरवण्याचेही काम गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत.
सर्पमित्र श्रीकांत भाडाळे. आज आम्ही शिरूर तालुका या ठिकाणी कार्यरत आहे आणि संपूर्ण तालुकाभर आमचं जे कार्य चालू आहे सर्परक्षणाचं आणि वन्य प्राणी पशुपक्षी यांचं रक्षणाचं ते चालू आहे. आजपर्यंत आम्ही हजारो लाखो पक्ष्यांना प्राण्यांना जीवदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काही विषारी साप, बिनविषारी साप, पक्षी यांचा समावेश आहे. आणि ज्यावेळेस पक्षी जखमी होतात किंवा उष्माघाताने पडतात उन्हामुळे, तर त्यावेळेस आम्ही त्यांना भरपूर वेळा असं त्यांच्यावरती उपचार करून जीवदान दिले आहे. आणि जे साप आम्ही पकडतो, प्राणी आम्ही पकडतो, त्याच्यामुळे जर कोणता प्राणी जखमी असेल किंवा जर त्याला उपचाराची गरज असेल तर आम्ही त्वरित वन विभागाला माहिती देत पुढच्या उपचारासाठी त्याला कात्रज येथे दाखल करतो. आणि तिथं दाखल केल्यानंतर त्याचे व्यवस्थित उपचार करून त्याला नंतर निसर्गामध्ये मुक्त केलं जातं.
एक घास चिऊचा एक घास काऊचा असे म्हणत या पक्ष्यांची हे विद्यार्थी तहान भूक भागवण्याचं काम करतायत.